छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती शिवरायांचं पूजन झालेलं आहे. जोरात टाळ्या वाजवत आहेत, टाळ्या.
बाहेर बूम खाली घ्या.
एक मिनिटं टाळ्या बंद होऊ द्यायचा.
बाहेर बूम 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 खाली घ्या.
जागा करा, जागा करा. आणि सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला मुंबईला जायचंय, तुम्ही इथे जागा करा. सगळ्यांना विनंती आहे, पुढचं फक्त पुढे चालत राहा, जागा आपोआप होते.
हार तिथं घालायचं, हार घालायचा तिथून तिथून हार घालायचा.
पुढचे पुढे चालत राहा.
हार घालायचा.
सुवासिनींच्या दादांचा संदेश आहे, थकायचं नाही, थांबायचं नाही, शांततेत आंदोलन करायचं.
दमन दमन.
समोर चला, समोर चला, समोर चला, जागा करून द्या. आपण फक्त पुढे पुढे चालायचे. कृपया एवढं.
कोणतं चॅनल आहे तुमचं? बरं, दोन मिनिट लाईव्ह चालू आहे माझं. मोबाईल माग घ्या ना, काय काय आपलं मागं राहतो तुम्ही, मग फ्रेम पण दिसते चांगलं.
हो हे काय कॅमेरा झाकून घ्या जर सगळ्या दिवस काहीच करू नका. ते होणारच आहे, काय मोठी गोष्ट नाही. हो पाटील घेऊ दे. थोडा वेळ.
मनोज जरांगे पाटील यांचा मराठा काय सांगाल? प्रचंड उत्साह आहे मराठा समाजामध्ये रॅलीमध्ये.
मराठा समाज ताकदीनं एकत्र आलाय आणि मराठा समाज आज मुंबईकडे निघाला.
चला चला आहे रे, लवकर ये, लवकर माग मागे. फाट फाट. हो जाधव साहेब बस.
हो, आहेर पाटील मार धरा, आहेर पाटील, आहेर पाटील मार धरा.
अंतरवाली सराटी रोडवरून आता मनोज जरांगे पाटील जे आहे ते मुंबईकडे रवाना होत आहेत.
हा, आहेर पाटील,
गणेश जाधव, अंतरवाली सराटी.
आहेर पाटील धरा, आहेर पाटील लवकर लाईव्ह बरं का, लाईव्ह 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 लवकर लाईव्ह लाईव्ह. मनोज मनोज जरांगे पाटील हे सध्या आंतरवालीतून मुंबईकडे रवाना झालेले आहेत. मराठा समाजाच्या वेदना घेऊन ते मुंबईकडे रवाना होत आहेत. आंतरवाली सराटीमधून ते आता मुंबईकडे कूच करतात. काय सांगाल पाटील, मराठा समाजाच्या वेदना घेऊन मुंबईकडे चालले, प्रचंड उल्हास उत्साह मराठा समाजामध्ये जाणवतोय.
आता मराठा समाजाच्या लेकराचं कल्याण या आरक्षणामध्ये, त्यामुळे मराठा समाज निघालाय मुंबईकडं आरक्षण घेण्यासाठी.
मग पत्रकार परिषदेमध्ये आपण भावूक देखील झाला होता, तर मराठा समाजाच्या वेदनाला बोलून काय काय झालं, तर भावूक देखील झालेला होता पाटील आपण पत्रकार परिषदेत.
मराठा समाजाला या गोदापट्ट्यातल्या गावांना सोडून थोडंसं जाताना वाटलं की लोक चेहऱ्यासमोर दिसायला लागलेत. यांनी खूप आंतरवाली असं साष्ट पिंपळ वांगरे वडेकाळे आणि गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांना प्रचंड सेवा केलेली.
एक मराठा समाजावर तुम्ही समाधान देखील व्यक्त केले होते की मराठा समाज तुमचा ऐकतोय आता.
हो हो, मराठा शंभर टक्के सव्वीस जानेवारीला करोडोच्या संख्येनं गल्ली गल्लीत मराठा समाज दिसणार.
हा, धन्यवाद पाटील. हे होते मनोज जरांगे पाटील. हे आता अंतरवाली सराटीकडून मोठ्या उत्साहात मराठा समाजात सहभागी झालेला आहे. महिला, लहान मुलं असतील मराठा समाजाचे, ते मुंबईकडे कूच करत आहेत. Akshay Shinde, Maharashtra Times online, Jalna. Ahir Patil.
Cut करून टाकायचं ना, कट केला ना मग त्याचा नंबर कट करून टाकायचा.
चालू आहे थांबा.
पडद्यामागचे लोक आहेत, पडद्यातले नाही.
अहो, पडद्यामागचे लोक म्हणून सांगतो तुम्ही. काय माहिती का त्यांना किती लोटालोटी होऊ लागले.
चल भैया चल, चलो चलो चलो.
चलो मुंबईचा नारा देत मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीवरून आता मुंबईच्या दिशेने रवाना झाले. आपण बघू शकतो की मराठा बा-, मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने अंतरवाली सराटीमधून आता रवाना झालेले आहे. हे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनवर बघत आहात. अ, एकीकडं एकीकडे आपण बघतो की प्रचंड हजारोच्या संख्येनं मराठा समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे आणि मुंबईकडे रवाना झालेला आहे. अ, भगवे झेंडे, गाड्या, अ, टोप्या परिधान करून मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने आता रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच मनोज जरांगे पाटील, अ, मनोज जरांगे पाटील हे देखील आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान या पदयात्रेमध्ये महिला देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर वेळोवेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने, अ, मराठा आंदोलकांना आवाहन करण्यात येत आहे या सर्व रॅलीमध्ये.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.